नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक मस्त अशी झणझणीत रेसिपी घेऊन आली आहे. हो मंडळी, सीझन आहे तोपर्यंत तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा. एकदा बनवाल तर तुम्ही ही रेसिपी पुन्हा पुन्हा बनवाल, इतकी मस्त अशी झणझणीत रेसिपी आहे. ही आहे वाटाण्याचा ठेचा. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तवा घेतला आहे, त्यामध्ये एक वाटी मी वाटाणे, मस्त कोवळे कोवळे वाटाणे घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि तव्यावर तेल वगैरे काहीही न घालता आपण त्याला असेच भाजून घ्यायचे आहेत. सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून एकाच बाजूने वाटाणा भाजला जाणार नाही, सर्व बाजूने वाटाणा भाजला जाईल. 3 ते 4 मिनिटांनंतर मंडळी मस्त असा वाटाणा भाजला जातो. तुम्ही बघू शकता मस्त अशी त्याला सर्व बाजूने तो म्हणजेच त्या भाजला गेला आहे. आता वाटाणा सर्व बाजूने साईडला करायचा आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं, 1 चमचा जिरं आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या आहेत. आता हे हिरव्या मिरच्या छानपैकी तेलात भाजून घ्यायच्या, एखाद मिनिटभर मिक्स करायच्या. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. नंतर आपण सर्व वाटाणा, मिरच्या आणि जिरं छानपैकी आता तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता पुन्हा ही प्रोसेस आपल्याला 2 मिनटं करायची आहे. म्हणजेच पहिले 4 मिनटं, आता ही 2 मिनटं, 5 ते 6 मिनटात हे भाजून होतं. भाजून झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची, लसूण घालायचा. लसूणसुद्धा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर मंडळी आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं चढतं घाला, जेणेकरून ठेचा तिखट लागणार नाही. मीठसुद्धा मिक्स करून झाल्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. आता हे सर्व मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण हे मिश्रण ठेचण्यासाठी घ्यायचं आहे. सो मंडळी, तुम्हाला जर तव्यामध्ये ठेचता येत नसेल तर तुम्ही ही प्रोसेस खलबत्त्यामध्ये सुद्धा करू शकता, पण मिक्सरमध्ये करू नका, अजिबात चांगलं होणार नाही आणि चवही येणार नाही. छान असं तव्यामध्ये हळूहळू ठेचा, वाटाणे सर्व बाजूने उडतात, त्यामुळे हळूहळू ठेचा. नसेल जमेत तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा ठेचू शकता. तर मंडळी तुम्ही बघू शकता वाटाण्याचा ठेचा ठेचत आलेला आहे, पूर्णपणे ठेचून झाला आहे. आता आपण ह्यामध्ये पुन्हा 2 चमचे तेल कडकडीत तापवून घालायचं आहे. हे ऑप्शनल आहे, ह्याने आपला ठेचा 2 ते 3 दिवस टिकून राहतो. तेल घालून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी तयार आहे आपला मस्त असा झणझणीत वाटाण्याचा ठेचा. मस्त हिरवागार दिसत आहे. तर मस्त गरमागरम भाकरीसोबत वाटाण्याचा ठेचा आहे की नाही, मस्त छान असा बेत. तर मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा.
नमस्कार मंडळी, आपण घरात नेहमीच खिचडी, पुलाव, राईस वेगळ्या वेगळ्या भाताच्या रेसिपी करत असतो. तर तुम्हाला जर काहीतरी वेगळं हवं असेल तर ही रेसिपी नक्कीच तुमच्यासाठी आहे. तर ही रेसिपी नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करा. ही आहे कोथिंबीरच्या हिरव्या वाटणातील मस्त असा वाटाणा भात. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर कोथिंबीरचं हिरवं वाटण करण्याकरिता इथे मी भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तर आता आपण भात करण्यासाठी घेऊया. तर मी इथे ऑलरेडी तांदूळ शिजवून ठेवलेला आहे किंवा तुम्ही शिळा भातसुद्धा घेऊ शकता, काही हरकत नाही. तर इथे 3 चमचे तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा हिंग घातलेली आहे. मस्त असा लांबसर कापून घेतलेला कांदा, एक मोठा कांदा घेतलेला आहे, तसा लांबसर कापून घ्यायचा आहे. कांदा भरपूर घालायचा आहे. कांद्याने या भाताला खूप छान अशी मस्त चव येते. कांदा परतून झाला की त्यामध्ये इथे आपण 2 चमचे आलं लसूणची पेस्ट आणि तयार केलेलं कोथिंबीरचं इथे वाटण घालून घ्यायचं आहे. मस्त हिरवगार तयार झालेलं आहे मंडळी, तुम्ही बघू शकता. छान असं ते भाजून घ्यायचं आहे कच्चा वास जाईपर्यंत. मस्त असं त्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये 1 वाटी वाटाणा घालून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाटाणे कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही. तर वाटाणासुद्धा ह्यासोबत परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनटं परतून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा धनेपूड आणि 1 मोठा चमचा बिर्याणी मसाला किंवा पुलाव मसाला. जर तुम्हाला हे नको असेल तर तुम्ही इथे गरम मसालासुद्धा घालू शकता, काही हरकत नाही. पण पुलाव मसाला घातल्याने खूप छान अशी मस्त टेस्ट येते याला. सगळं मिक्स करून झालं की ह्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. मंडळी, तुम्ही बघू शकता मी किती पाणी घातलेलं आहे, अगदी 3 ते 4 चमचे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जो आपला शिजवलेला भात किंवा शिळा राहिलेला भात असतो तो ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छानपैकी मिक्स करायचा आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता, तर इथे मी ताज्या भातापासूनच तयार केलेला आहे हा भात. मस्त असं मिक्स करायचं आहे. 2 ते 3 मिनटं छानपैकी मीडियम फ्लेमवर हे मिक्स करत राहायचं आहे. मिक्स करून झालं की आपण ह्यामध्ये झाकण ठेवून 8 ते 10 मिनटं मंद आचेवर असंच आपल्याला वाफलून घ्यायचं आहे. तर मंडळी, तयार आहे आपला झटपट असा वाटाणे भात. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी? तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा. Thank you.
नमस्कार मंडळी, मी आत्तापर्यंत तुमच्यासोबत वाटाण्याच्या भरपूर अशी रेसिपी शेअर केली आहेत. वाटाण्याचा सीझन आहे तोपर्यंत ही रेसिपी तर अजिबात स्किप करू नका. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी मस्त अशी वाटाण्यापासून तयार होणारे पराठ्याची रेसिपी शेअर करणार आहे. खूप सोपी आणि मस्त अशी रेसिपी आहे. तर मंडळी, हा वाटाण्याचा सीझन आहे तोपर्यंत रेसिपी नक्कीच ट्राय करा. तर तुम्ही बघू शकता किती छान असा अप्रतिम दिसत आहे आणि खायलासुद्धा तितकाच टेस्टी आहे. म्हणूनच तर मंडळी मी म्हणते रेसिपी सिम्पल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा. आणि हो मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका कढईमध्ये फक्त 1 चमचा, त्यापेक्षाही थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 वाटी वाटाणा, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 3 ते 4 हिरवी मिरची घातलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला जर लाल तिखट नको असेल तर तुम्ही इथे हिरवी मिरची वाढवू शकता. फक्त हिरव्या मिरचीपासून सुद्धा तुम्ही हा पराठा करू शकता. आता वाटाणे छानपैकी ह्यामध्ये भाजून घ्यायचे आहे, अवघे 5 ते 6 मिनटं, जास्त काही भाजायचे नाही. छान असे वाटाणे भाजले गेले पाहिजेत. सतत उलते पालते करत राहायचं आहे जेणेकरून ते भाजून होतील. वाटाणे भाजले गेले की गॅसची फ्लेम बंद करायची, त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि गॅस मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर हे थंड करून आपण हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. पुन्हा त्याच कढईमध्ये आपण 2 चमचे तेल गरम करायचं आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. सोबतच आपण ह्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. त्यामध्ये इथे मी 1 मोठा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा बडीशेपची पावडर घालायची आहे. ही अजिबात स्किप करायची नाही मंडळी, बडीशेपची पावडर खूप महत्त्वाची आहे या पराठ्यामध्ये, खूप छान अशी अप्रतिम टेस्ट येते. आता पुन्हा आपण ह्यामध्ये 1 चमचा धनेपूड घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. सोबतच पाव चमचा इथे हळद घालायची आहे आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाल्यानंतर मंडळी, जे वाटाणे आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले आहे, म्हणजे त्याची पेस्ट करून घेतली आहे, ती यामध्ये घालून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मंडळी, असं थोडंसं जाडसर वाटायचं आहे जेणेकरून वाटाण्याचं खूप छान अशी मस्त चव येते. आता हे मिश्रण छानपैकी ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर मिश्रण छान असं मिक्स झालं की आपण ह्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. खूप छान असं टेस्टी होतात लिंबाचा रस घातल्यामुळे. छान असं परतून घ्यायचं आहे, परतून त्याला थंड करून घ्यायचं आहे मंडळी. परतल्यानंतर थंड करून आपल्याला हवे त्या आकाराचे आपण इथे त्याचे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा मंडळी, तुम्हाला हवे त्या आकाराचे करून घ्यायचे आहे, पण पूर्णपणे थंड करायचं, त्यानंतरच ही प्रोसेस करायची आहे. तर आता आपण जे नॉर्मल कणिक घेतो, कणकेचा इथे मी उंडा घेतलेला आहे, तो असा छानपैकी जाडसर लाटून घ्यायचा आहे. म्हणजेच लाटताना बाजूने पातळ आणि मध्यभागी असा जाडसर ठेवायचा आहे. आतून थोडंसं तेल लावायचं आहे आणि तयार केलेला वाटाण्याचा जे मिश्रणाचा आपण जो गोळा करून ठेवला होता तो ह्यामध्ये घालायचा आहे आणि अशा रीतीने आपण त्याला पॅक करून घ्यायचा आहे. म्हणजेच एक आलू पराठा करतो त्या प्रकारे छान असं व्यवस्थितरित्या पॅक करून घ्यायचं आहे. हाताने अशा रीतीने पसरवून घ्यायचं आहे जेणेकरून आतील मिश्रण सर्व बाजूने पसरलं जाईल. आता आपण याचा एक पराठा लाटून घ्यायचा आहे. शक्य होईल तितका पातळ लाटा, नसेल जमेत तर जाडसर लाटून घ्या. हलक्या हाताने आपल्याला पराठा लाटायचा आहे. तर इथं पराठा लाटून झालेला आहे. तर मी इथे ऑलरेडी तवा तापण्याकरिता ठेवला होता, त्यावर थोडंसं तेल सोडायचं आहे. नंतर आपण त्यावर पराठा घालायचा आहे. पराठा 1 ते 2 मिनटे एका बाजूने भाजून झाल्यास तो पलटी करून घ्यायचा आहे आणि तेल किंवा तूप लावून दोन्ही बाजूने मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर मंडळी, तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप लावा, तूप आवडत नसेल तर तेल लावा, काही हरकत नाही, दोन्हीही चालतील. छान असा अलटीपलटी करत करत खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर मंडळी, तयार आहे आपला मस्त असा वाटाण्याचा पराठा. तर मंडळी, सीझन आहे तोपर्यंत ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हो, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा. Thank you.